तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
थोडं थोडं मागे, थोडं मागे या की जरा, थोडं मागे सारखं जरा, मागे सारखं जरा,
आज म्हणजे जे दुःख असतं ते आज आमच्या कुटुंबावर आहे, म्हणून माहिती आहे की हे दुःख आहे ते खूप वाईट आहे.
मागे सारखं.
एक वाटतं की माझ्या वडिलांची ज्यांनी हत्या केली त्यांना शिक्षाही झालीच पाहिजे, कारण की त्यांनी गुन्हेगारी केली आहे. पण नंतर एक विचार येतो की त्यांच्या घरच्यांचं काय होईल. पण आज या विठ्ठलाच्या दरबारातून माझे वडील कधी न वारी चुकवणारे होते, त्यांनी सतत या वाऱ्या केल्यात विठ्ठलाच्या. आणि एक जशी वारकरीची देवाकडे वारी जाते, लोक जातात, तसेच ही न्यायाची वारी घेऊन आम्ही आज या पंढरपुरात आलोय. आणि या विठ्ठोबाला एवढंच सांगते की जे कोणी आरोपी असतील त्यांना फासावर चढव आणि लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून.
मुख्यमंत्र्यांनी जी पावलं उचललेली आहेत स्वतः समाधानी आहे का तुम्ही? अजून काही तुम्ही मागणी आहे का?
समाधानी म्हणजे आम्हाला समाधान जेव्हा भेटणार आहे. आता माझे वडील तर वापस नाहीत येणार, पण आम्हाला एक वाटतं की त्यांची ज्यांनी हत्या केली त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि माझ्या वडिलांना हा लवकरात लवकर न्याय मिळावा.
विठ्ठलाच्या काठीला आवाज नसतो असं म्हणतात. तुम्हाला पांडुरंग न्याय देईल असं आज पंढरपुरात आल्यावर वाटतं?
वाटतंय, कारण की सगळं करणारा तो तोच आहे. म्हणून आज आम्ही त्यांना सुद्धा विठ्ठलाला सुद्धा सांगतोय की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळव.